शरद पवारांच्या माढ्यातील निवडणुकांच्या माघारीबद्दल सुभाष देशमुखांनी पवारांना खोचक सल्ला दिला. शरद पवारांनी प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील अशी खोचक टीका त्यांनी यावेळेस केली. भाजपकडून जी जबाबदारी देण्यात येईल ती मी निभावेन असं देखील देशमुख म्हणालेत. ऐकूयात नेमकं देशमुख काय म्हणाले.
मला असं वाटतं, मी परत एकदा सांगतो, पवारसाहेब नक्की उभारणार, चांगल्या मताने निवडून येणार आणि मला जो पक्ष आदेश देईल तो मी काम करणार.
पवार साहेबांच्या विरोधात तुम्हाला जर आव्हान दिलं, तुम्ही कसं आव्हान बघता?
मी कुठेही उभा राहायला तयार आहे. मागच्या 2009लाही मी लढलोच होतो.
पवारांच्या विरोधातही तुम्ही राहायला तयार आहात?
मी शरद पवार साहेबांच्या विरोधात 2009ला लढलो. माननीय मुख्यमंत्री त्यावेळेस सुशीलकुमार शिंदे 2004 साली लढलो. मला जो पक्षाचा आदेश असेल तो माझ्यासाठी अंतिम आहे.
तुमचे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.